दिनांक दोन व तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस या दोन दिवसीय काव्य महोत्सव व प्रकाशन पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रजनीताई नाईक यांच्या हस्ते झाले. या दोन दिवसीय काव्य महोत्सवाच्या दोन फेब्रुवारी या पहिल्या दिवसाच्या काव्यशलाका या सत्राचे उद्घाटन नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ हेमलताताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या दिवसाच्या काव्यशलाका, काव्यरंग, खानदेशी कविता, काव्यरजनी या चारही सत्रांचे अध्यक्ष कालिदास चवडेकर ज्येष्ठ गझलकार, काशीनाथ भारंबे निर्मोही ज्येष्ठ साहित्यिक, अशोक शिंदे ज्येष्ठ साहित्यिक, प्रमोद बाविस्कर यांसह प्रमुख पाहुणे कृष्णा शिंदे, संदीप वाघोले, दीपक सपकाळ, सौ मृदुला भांडारकर, प्राध्यापक मुरलीधर उदावंत, विजय बागुल यांच्या उपस्थितीत महाराष्ट्रातील सर्व कविवर्यांनी खानदेशी कवितांसह इतरही कवितांची सुंदर मेजवानी दिली. काव्यरजनी या सत्रात सूरसंगीत विद्यालयाचे संगीत शिक्षक भानुदास रामोळे यांच्यासह बालकिसन ठोंबरे, राज चव्हाण व तन्मय चव्हाण या कलाकारांनी संगीतमय माहोल तयार करून निवासी रसिकांची मने जिंकली. आलेल्या पाहुण्यांनी देखील सादरीकरण करून सहभाग घेतला. तीन फेब्रुवारी हा दुसरा दिवस काव्यप्रभात या सत्राचे अध्यक्ष सौ सुनीता पाटील, प्रमुख पाहुणे लताताई पवार, ज्येष्ठ कवी यांच्या उपस्थितीत प्रभात समयी उत्तम कवितांच्या सादरीकरणाचा कवींनी आस्वाद घेतला. आलेल्या मान्यवरांपैकी विकास राऊत यांनी संयोजक जया नेरे, विजया पाटील, सरला साळुंखे यांचे गौरवपर संदेश लिखित प्रतिमा देऊन शुभेच्छा दिल्यात. शिवाजी साळुंखे यांनी देखील नेरे दाम्पत्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवले. कवी यासह काव्यप्रेमी शिक्षक मंच नंदुरबार व राज्य समिती, जिल्हा समिती सदस्य या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले. माझा खानदेशसाठी हेमंत पाटील, नवापूर.
जो आनंद आहे तो आनंद अन्यत्र कुठेही मिळत नाही. आणि हा आनंद आपण जवळजवळ आता दोन तास घेत आहोत. मला खरोखरच या तीन भगिनींचं खूप मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं. जया नेरे, सरला साळुंके, विजया पाटील आणि साऱ्या महाराष्ट्रातून इथे कवी कवितेवर, साहित्यावर प्रेम करणारे विविध ठिकाणची मंडळी आलेली आहे. त्यामुळे मी शेजारी सांगत होतो ताईला, अरे तुमच्या नवापूरने तर उच्चांक केला.
कवीचं मी नंदुरबार जिल्ह्यात स्वागत करते.
तरी मी काही कविता करत नाही आणि मला येत पण नाही आणि मला तर एबीसीडी माहीत नाही आहे कवीची कवितांची, तरीही मी कवीच्या भावना समजू शकते की कवी ज्या वातावरणात असतो, सुखात दुःखात कोणत्याही वातावरणात असतो तरीही तो कविता करत राहतो. म्हणून कवींना छान उपमा दिली, जिथे ना पोहोचे रवे रवी तिथे पोहोचे कवी, अति छान उपमा कवींना दिलेली आहे. तरी पण खूप कवी होऊन गेलेले आहेत. अहिल्याबाई होळकर आहे, महा महादेवी वर्मा आहे, तुकाराम भांडे असे खूप कवी होऊन गेलेले आहेत. तरी आमच्या जिल्हा परिषदच्या ज्या शिक्षक वृंद आहे त्यांनी व्हॉट्सअपद्वारे हा ग्रुप कवी यांचा चालू केला होता आणि त्या पहिल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये.
वाटतं की यात शिक्षकच असतील का, याच्यात शिक्षकच सभासद होऊ शकतात का? परंतु काव्यप्रेमी शिक्षक मंच हा व्हॉट्सअपच्या ग्रुपने सुरू झालेला मंच आहे आणि नंतर तो कालांतराने रजिस्टर्ड मंच झालेला आहे. आणि आमच्या ह्या काव्यप्रेमी शिक्षक मंचच्या घटनेत असं लिहिलं गेलं आहे की प्रत्येक साहित्यिक या मंचचा सभासद होऊ शकतो आणि त्या दृष्टीने शिक्षकच नव्हे तर जेही साहित्यप्रेमी आहेत ते सर्वजण ह्या साहित्य मंचचे सभासद होऊ शकतात. आणि आमचा जो काव्यप्रेमी शिक्षक मंचचं जे छोटं आम्ही रोपटं लावलं आहे ते नक्कीच भरभराट भरभराटीला येईल अशी आम्हाला आशा वाटते. आजपर्यंत एकशे पंधराच्या वर सभासद आमचे आजीवन झालेले आहे. आणि एवढंच नव्हे तर हा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे हा ग्रुपच नाहीये तर एक परिवार आहे. आमची राज्य समिती असो की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस जिल्हाध्यक्ष असो की आमच्या ग्रुपवरचे सर्व सदस्य असो, आम्ही सर्वजण एकमेकांशी, कोणी कोणाचा भाऊ आहे तर कोणी ताई आहे तर कोणी दीदी आहे तर कोणी दादा आहे, असं एक प्रकारे एक प्रेमळ नातं.